नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, जो भीषण, भयानक, दुर्दैवी असा अपघात घडलेला आहे त्याच्याबद्दल ज्यांना कोणाला शास्त्रीय काही त्याच्यातली कारणं माहिती आहेत त्यांनीच फक्त त्या पद्धतीनं मांडणी करावी. उठसूट कोणीही विशेषतः समाज माध्यमावर वाटेल तशा पोस्ट टाकू नका. 300पेक्षा जास्त जणांचे बळी गेलेले आहेत. अतिशय बिकट अशी परिस्थिती आहे. सगळ्या भारतालाच नाही, अख्ख्या जगाला धक्का पोहोचलेला आहे की उड्डाण केल्या केल्या विमान कोसळतं कसं, तेही नागरी वस्तीवरती कोसळतं. ही एक फार मोठी अडचणीची गोष्ट आपल्याकडे होऊन बसलेली, विशेषतः गेल्या 15 वर्षापासून जेव्हा समाज माध्यमं ही त्यांचं प्रस्थ वाढायला लागलं, त्याची व्याप्ती वाढायला लागली. अक्षरशः करोडो लोक आज समाज माध्यमावरती आहेत आणि त्याच्यामध्ये जेव्हा अशा वाटेल तशा पद्धतीच्या पोस्ट येतात, वाटेल तशा पद्धतीच्या रील्स फिरत राहतात, कोणी उठतं आणि काही आपलं ज्ञान पाजळत राहतं. प्रत्यक्ष त्या विषयातले तज्ज्ञ आहेत त्यांनी मांडणी जरूर करावी. त्याच्यानंतर आता चौकशी होईल, अधिकृतरित्या त्याच्या बाबतीतली माहिती समोर येईल, तोपर्यंत जरा तरी धीर धरावा. काय होतं की एरवी एखाद्या कुठल्या सामान्य विषयाच्या बाबतीत आपण बोलतो ते आपण समजू शकतो, भली ती माहिती चूक असली तरी त्याला कोणी गांभीर्याने घेत नाही. पण इथं प्रत्यक्ष जीवाशी खेळ झालेला आहे. दुसरी एक अजून एक वेगळी अशी गोष्ट म्हणजे फार मोठ्या प्रमाणात भारतामध्ये विमान वाहतूक आता वाढलेली आहे ना. अशा प्रसंगी जर तुम्ही त्याच्यावरती तुमच्या अर्धवट बुद्धीनुसार काही ना काहीतरी टाकणार असाल तर त्या सगळ्या जी नवीन व्यवस्था सुरू झालेली त्याला विनाकारण खीळ बसू शकते त्याच्यामध्ये. जशी रस्त्यावरची वाहतूक, समुद्रावरची वाहतूक ह्याच्या बरोबरीनं आता विमानाची वाहतूक ही फार मोठी गोष्ट झालेली आहे आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामधून प्रवास करणाऱ्यांची संख्या गेल्या काही दिवसात वाढलेली आहे. हे तर विमान लंडनला निघालेलं होतं, पण देशाच्या अंतर्गत डोमेस्टिक ज्याला आपण म्हणतो की त्या सगळ्या प्रवासी वाहतुकीची मध्ये म्हणजे संख्या पण मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, जी आधी कमी होती. म्हणजे विमानतळच कमी होते, उड्डाणं कमी होते, सोयी कमी होते. आता विमानतळांची संख्या वाढलेली, विमानांची संख्या वाढलेली आणि वेगवेगळी शहरं आता परस्पर जोडल्या चाललेली आहेत. अगदी म्हणजे आता हे जे विमान उडालेलं होतं अहमदाबादपासून लंडनला निघालं होतं, म्हणजे आंतरराष्ट्रीय विमानतळ, आंतरराष्ट्रीय उड्डाणं सुद्धा आता वेगवेगळ्या ठिकाणाहून होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये ह्याच्यावरचा जो नकारात्मक जो सगळा प्रचार केला जातो ना, मला त्याच्यावरती आक्षेप आहे. हे कोणी केलं का, घातपात होता का, हा वेगळा मुद्दा आहे, ते समोर येईल. असेल घातपात तर त्याच्याबद्दल काय योग्य ती शिक्षा व्हावी, तांत्रिक बिघाड असेल तर त्याचं कसं दुरुस्ती करता यावी तो विषय समोर यावा. पण ह्या निमित्तानं जसं आपल्याकडं, मी तुम्हाला जुनं उदाहरण देतो, आत्ताच जुनं म्हणजे फार जुनं नाही आहे, समृद्धी महामार्गाचा शिर्डीपर्यंतचा टप्पा खुला झाल्याच्या नंतर त्याच्या विरोधामध्ये इतक्या बातम्या लावल्या गेल्या वर्तमानपत्रातून की असं जाणवायला लागलं की हा काहीतरी अजेंडा आहे. मग दुसरा इगतपुरीपर्यंतचा, घोटीपर्यंतचा टप्पा, मग ते भारवीरपर्यंतचा टप्पा आणि आता सगळ्यात 5 तारखेला शेवटचा टप्पा. आणि ज्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळी त्या वाहनांची वाढ झाली, अगदी विक्रमी वाहनं तिथं शेवटचा टप्पा सुरू झाल्याच्या नंतर त्या पहिल्या 6-7 दिवसामध्ये तिथं गेली. आणि नेमकं तुम्ही बघा, याच्यापूर्वीची गोष्ट आहे की जेव्हा शिर्डीपर्यंतचा टप्पा खुला झाला होता आणि त्यावेळेस इतका वाईट प्रचार माध्यमांनी सुरू केलेला होता. हे जे काही आहे ना की सुपारी घेतल्यासारखं काही विकास कामांना विरोधच करायचं, त्याच पद्धतीनं आता मला जी भीती ह्या विमान अपघातावरून वाटते की भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती डोमेस्टिक ही सगळी उड्डाणं, ह्यांचं फ्लाईट्स हे वाढत चाललेले असताना नेमकं त्याच वेळी जर तुम्ही अशा पद्धतीने ह्याच्यात सगळा नकारात्मक प्रचार करणार असाल तर ह्याच्यात काम करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या काही कंपन्या उद्या ह्याच्यामध्ये येऊ शकतात किंवा ह्यांच्यामध्ये चांगली स्पर्धा तयार होऊन अजून चांगल्या सोयी सवलती काय म्हणतील प्रवाशांना मिळतील, त्याच्यानंतर सुरक्षेच्या संदर्भामध्ये काही चांगली गोष्टी केल्या जातील, काही नवीन विमानतळं त्यांचा विकास होणे, असलेल्या विमानतळाची क्षमता वाढणे, नवीन उड्डाणं सुरू होणे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी त्याला खीळ बसेल. तुम्ही जर हा आत्ता, आणि हे नेहमी आपल्याकडे होतं, एखादा अपघात हा शेवटी अपघात असतो, जर कोणी ठरून ठरून घातपात केलेला नसेल ते काय समोर येईल, पण अपघात हे असे असतात की त्याच्यासाठी कोणी काही करू शकत नाही. आणि तुम्ही लगेच त्याच वेळेस अशा पद्धतीनं प्रचार जर सुरू करणार असाल, म्हणजे आत्ताची गोष्ट आहे की त्या चिनाब नदीवरचा सर्वात मोठा जो उंच तो सगळा असा जो पूल आहे तो पूल त्याचं आता वंदे भारत त्याच्यावरून ती रेल्वे धावली, मोदींनी त्याचं उद्घाटन केलं, लोकार्पण केल्याच्या नंतर आत्ता काही जे मुद्दे समोर येत आहेत की हे प्रशांत भूषण सारखे बदमाश लिब्रांडू वकील सर्वोच्च न्यायालयापर्यंत कसे गेले होते त्याच्या विरोधात, त्याच्यामुळे हा प्रकल्प किमान 2 वर्ष तर सरळ ह्यांच्यामुळे लांबलेला. म्हणजे हे जे 2 वर्षाच्या आधी होऊ शकत होतं ते ह्यांनी जी काही कोर्टबाजी केली आणि त्याला उत्तर देता देता नाकी न आला, सरकार असो किंवा ती सगळी व्यवस्था असो की जे सगळं खरं असताना. नर्मदा सरोवरचं उदाहरण आम्ही ह्यापूर्वी पण 2-3 व्हिडिओमध्ये दिलं होतं की विनाकारण जी सगळी कोर्टबाजी केल्या गेली ह्या सगळ्या तथाकथित स्वतःला सामाजिक कार्यकर्ता आणि चळवळीचे मुखंड म्हणून घेणाऱ्यांनी, आणि त्याच्यामधून त्या सगळ्या विकासाची कामं रेंगाळत बसली, उशीर होत गेला. आपल्याकडे कितीतरी प्रकल्पांच्या बाबतीमध्ये असं झालं, कोणीतरी उठतं, विरोध करतं, ते सगळं बासनात जातं. काही जे ज्याचा सरळ लोकांवरती परिणाम पडणार नाही अशा गोष्टींना उशीर झाला तर आपण समजू शकतो, पण जिथं लोकांशी संबंधित गोष्ट आहे, सरळ विकासाशी त्याचं नातं आहे, अशा ठिकाणी जर तुमच्या फुकटच्या कोर्टबाजीमुळं या नकारात्मक प्रचारामुळे जर उशीर होणार असेल तर आपल्याला आत्ता आपण जे चौथं स्थान कमावलेलं आहे पुढं जाणं किंवा बाकीचा विकास म्हणजे ह्याच्या बाबतीमध्ये, उलाढालीच्या बाबतीमध्ये किंवा बाकीचा विकास साधणं शक्य होणार नाही.
म्हणजे माझा तो पण आरोप आहे की एक अशी लॉबी त्यानं हा अपघात घडून आणला असं माझं आत्ताच बिलकुल म्हणणं नाहीये, पण असं काही घडल्याच्या नंतर नकारात्मक प्रचार जेव्हा सुरू व्हायची शक्यता दिसते आणि लगेच त्याला तेल घालणारी एक जी लॉबी आहे की जी ठरवून ठरवून तो सगळा प्रचार नकारात्मक दिशेनं नेत राहतो, त्याच्यावरती लेख उठत राहतात, हे ठरवून ठरवून केलं जातं. आमचा आक्षेप त्याच्यावरती आहे. याची चौकशी व्हावी, दोष जे आहेत तांत्रिक दोष असतील ते समोर व्हावेत, बाकीचं काय घातपात असेल तर ते घातपात का आणि कसा आहे ते सगळं समोर व्हावं. ह्याच्यामध्ये जे सगळे बळी गेले आणि जे प्रत्यक्ष जमिनीवरती होते त्यांच्यावरती हे विमान आदळलं, त्यांचा तर कायच म्हणावं दोष. विमानात बसलेल्यांचा तरी निदान विमानात बसले हा तरी दोष आहे, दोष म्हणण्याच्यापेक्षा त्यांनी ती स्वीकारली व्यवस्था आपण. पण जे स्वतःच्या ठिकाणी काम करत होते, आपल्या आपल्या कामात सगळे मग्न होते आणि त्याच्यावरती हे विमान आदळलं म्हणजे आभाळातून येऊन मृत्यूने त्यांच्यावरती, काळानं त्यांच्यावरती झडप घातली असंच म्हणावं लागेल. परिस्थिती अतिशय भीषण आहे, अतिशय बिकट आहे. आपण सगळे मिळून प्रार्थना करूयात ह्याच्यामध्ये जे कोणी काय म्हणता येईल त्याला, ज्यांना जास्त मार लागलेला आहे, ज्यांना दुखापत झालेली आहे, ते लवकरात लवकर बरे व्हावे. अजून एक मुद्दा ह्या निमित्तानं जो सगळा समोर येतोय तो ज्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतातून लोक परदेशामध्ये आणि परदेशातले लोक बाहेर, हे जे सगळं प्रवास सुरू झालेला आहे, आपलेच लोक जात आहेत असं सुद्धा आपण एक वेळ मान्य करूयात, पण तितकंच फक्त खरं नाहीये, बाहेरून पण मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक आपल्याकडे येत चाललेले आहेत. आणि अशा पार्श्वभूमीवरती जर असे काही अपघात आणि त्याचं हे सगळं भयानक स्वरूप समोर आलं तर त्यालाही म्हणजे तिकडून बाहेरून येणाऱ्या लोकांवरती पण त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. खरं तर जगभरामध्ये कुठेही अशा घटना घडू शकतात, घडलेल्या पण आहेत. विमान अपघात होणे आणि त्याच्यामधून अशा पद्धतीची हानी होणे हे माहिती आहे. त्याच्यामुळं हे कोणी मुद्दाम केलं नाही हे गृहीत धरून सुद्धा मी असं म्हणेल की ह्या सगळ्याच्या संदर्भामध्ये आपण काही लिहिताना, काही ट्विट करताना, काही त्याच्यावरती रील तयार करताना काळजी घ्यायला पाहिजे. त्याच्यावरची उसंतवाणी. मृत्यूने घातला भयंकर घाला, कोणी न वाचला अपघाती. घालीत घिरट्या मृत्यू उतरला, काळच शिरला प्राणामध्ये. भूमीवरचेही मेले हाक नाक, यमाची ती हाक जीवघेणी. तंत्रज्ञानाचे ते सुटताच बोट, जगण्याला खोट मृत्यूचीही. जरी आले वाटे, जरी आले वाटे आभाळ मुठीत, मृत्यूच मिठीत घेतो कधी. पळताना पाळताना किती विज्ञान नियम, प्रगटतो यम चुकताच. कांत अपघाते बसतो दणका, मनाचा मणका तुटतो गा, मनाचा मणका तुटतो गा.
एकूणच तंत्रज्ञानाच्या विरोधात, नवीन व्यवस्था, नवीन सगळ्याच्या विरोधामध्ये एक विनाकारण लिहिणारी, बोलणारी, प्रचार करणारी अशी एक लॉबी आहे. ठरून ठरून असा एक अजेंडा की हे काही खरं नाही, सुखलोलुपता वाढलेली आहे, शहरीकरण कसं खराब आहे, ह्याच्या पूर्णपणे विरोधातली एक व्यवस्था विनाकारण आपल्याकडे तयार झाली, जगभरात तयार झालेली आहे. माझं असं म्हणणं आहे की मला जर पर्याय उपलब्ध असतील आणि त्याच्यात मी ठरून ठरून एखादा शहरी पर्याय निवडत असेल तर ते माझं स्वातंत्र्य आहे. आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले त्याप्रमाणे की तुम्ही खेड्यातून लोकांना जाणीवपूर्वक विस्थापित केलं म्हणून त्यांना इथे यावं लागलं, ह्याच्यावरती आक्षेप आहे. पण कोणी ठरून ठरून नाही मला आता ही जुनी ग्रामीण व्यवस्था नको आहे, मला शहरी व्यवस्थित यायचं, तर त्याचं स्वातंत्र्य आहे, स्वागत आहे. तसंच उलटं उद्या शहरातल्या कुठल्या माणसाला वाटलं की नको मला हे धकाधकीचं जीवन, कुठल्या तरी छोट्या गावामध्ये मी शांतपणे जाऊन राहील, तर त्यालाही ते स्वातंत्र्य द्यायला पाहिजे. त्याही ठिकाणी किमान सोयी सवलती पुरवल्या पाहिजे. या अपघाताच्या निमित्ताने विनाकारण शहरीकरण, तंत्रज्ञान, आधुनिकीकरण ह्या सगळ्याला विरोध करणाऱ्यांचे तोंड मोठ्या आवाजामध्ये ओरडायला लागतील. त्याच्यामधलं तथ्य जे आहे ते आपण मान्य करूयात, पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या बाजूला ठेवूयात. माणसानं गेल्या शेकडो वर्षांपासून, हजारो वर्षांपासून कणाकणाने, क्षणाक्षणाने ज्ञान मिळवलं आणि पुढे पुढे प्रगती केलेली आहे. त्याच्यामध्ये असे धक्के वारंवार बसलेले आहेत. हे सगळं पचून मानव समूह पुढं पुढंच जात राहिलेला आहे. त्यामुळे आपण आशा करूयात की ज्या पद्धतीचा दोष या सगळ्या व्यवस्थेमध्ये तयार झाला होता त्याच्यातून अपघात घडला, त्या दोषाचं निराकरण होईल. इथेच थांबूयात. धन्यवाद.